साडे नऊ वाजत आलेले. बरोबर कुस्ती मैदान तीन वाजता चालू झालेलं आहे. साडेसहा तास झालं अखंडपणे कुस्त्या चालू आहे. सात आठ सात आठ कुस्त्या चालू आहे. आज खरोखर अभिजित आबा पाटील यांचा वाढदिवस आणि वाढदिवसाचा औचित्य साधून माढा तालुक्याच्या इतिहासामध्ये प्रथमच माढा केसरी कुस्ती मैदानचं आयोजन आज या ठिकाणी दयानंद नाना महाडिक, विठ्ठल नाना पाटील, रावसाहेब अण्णा नागणे, धनाजी मामा खरात, साहेबराव अण्णा नागणे, दीपक तात्या चव्हाण, बाळासाहेब काका सपाटे, अर्जुन शेट्टे, अनिल यादव या सर्व त्यांच्या सहकार्याने भाऊसाहेब महाडिक,
आजच्या या कुस्ती मैदानामध्ये ज्यांची या ठिकाणी उपस्थिती लाभत आहे टेंभुर्णी प्राथमिक आरोग्य केंद्राचे आदरणीय डॉक्टर काजी यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. आदरणीय डॉक्टर काजी यांचा सन्मान या ठिकाणी संयोजक कमिटीच्या वतीनं केला जातो आहे. डॉक्टर काजी यांना विनंती आहे की आपण मंचाजवळ यायचं आहे.
गणेश जगताप, रवींद्र कुमार, चला पैलवान आखाड्यात या. पृथ्वीराज पाटीलचा पृथ्वीराज किल्ली तोडून निघण्याचा प्रयत्न करतोय.
डॉक्टर काजी यांना विनंती आहे की आपण स्टेजवरती यायचं आणि त्याचबरोबर वेणेगावचे प्रगतशील बागायतदार धनाजी कदम साहेब यांचा या ठिकाणी सन्मान संपन्न होत आहे. अमोल खरसांडे यांना विनंती आहे आपण त्यांना फेटा बांधायचा आहे.
चला कुस्ती करा.
सगळ्या तब्येती पाहून मन भरून जाईल अशा येईल, सत्ता येईल जाईल, संपत्ती येईल जाईल, बायको मिळेल, बंगला मिळेल, गाडी मिळेल, पण एकदा शरीर जर हारलं, जगामध्ये करोडोची मालमत्ता असू द्या, संपत्ती असू द्या, त्या जगण्याला अर्थ उरत नाही. तुमच्याकडं पोटीची गाडी आणि तुमचा मणका बाद झाला आहे. अमिताभांच्या चेहऱ्यावरचं तेज बघा. काय काय कारखान्याचे चेअरमन आहेत पण साखरच खायला मिळत नाही. अमिताभा कारखान्याचे चेअरमन आहेत, थंडाई प्यायला हाय, काजू खाऊ द्या, अक्रोड खाऊ द्या, सफरचंदचा ज्यूस पिऊ द्या, लाल भडक चेहऱ्यावर तेज आहे गाजरासारखं, सोन्याचा स्प्रे मारला की का असं तेज दिसतंय आबांच्या चेहऱ्यावर. कसलीच काळजी नाही, मोकळ्या मनाचा माणूस.
आजच्या या
आबा ये खुले किताब है. हा, हे तेज काय उगीच येत नाही.
आतल्या आतल्या पंचांनी कुस्ती दोन्ही पैलवानला ताकीद द्या अण्णा.
हा,
मारुती भैया.
मावा खाऊन, तंबाखू खाऊन, बिडी ओढून चेहऱ्यावर तेज राहत नाही. असं काय काळजी वाजता. त्यासाठी सात्विक आहार रोज, चांगल्या माणसात वावर.
चांगल्या माणसात, दूरदृष्टीच्या माणसात, धूर्त माणसात, म्हणून एवढ्या कवळ्या वयामध्ये महाराष्ट्रामध्ये अभिजित आबा पाटील नावाचा ब्रँड तयार झालेला आहे. उगीच होत नाही. विनोबा भावेने एका ठिकाणी म्हटलंय, का जगायचं आणि कशासाठी जगायचं याचं प्रयोजन तरुण शोधतो, तो तरुण आपल्या जीवनामध्ये क्रांती करतो, ते अभिजित आबा पाटील आहे. असा नेता या पश्चिम महाराष्ट्रामध्ये तयार होतोय. बंद पडलेले कारखाने असू द्या, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचा तारणहार म्हणून उजनी धरणाची निर्मिती केली यशवंतराव चव्हाण साहेबांनी. या काळ्या हायला हिरवा शालू नेसावा म्हणून हरित क्रांती झाली. इंदिरा गांधी देशाच्या पंतप्रधान, यशवंतराव चव्हाण, शरदचंद्रजी पवार साहेब या माणसाने फार प्रयत्नाची पराकाष्ठा करून उजनी धरणाची निर्मिती केली आणि औदुंबरांना पाटलांनी पंढरपूरला विठ्ठल कारखान्याची निर्मिती केली. सोलापूर जिल्ह्यातला एक मोठा कारखाना. अनेक चढ आले, उतार आले त्या कारखान्यावर, अनेक संकट आले, पण त्या कारखान्याला ऊर्जितावस्था देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते अभिजित आबा पाटील या लाडक्या नेत्यानं केलेलं आहे. म्हणून आज त्यांचा वाढदिवस त्यांच्या सर्व सहकार्याने करायचं ठरवलं. वाढदिवस अनेक ठिकाणी आपण पाहतो, कोण आयुष्य एकांत आहे, घरात चूल पेटत नाही, आई वडील दुसऱ्याच्या बांधावर कामाला जातात आणि आयुष्य एकांत आहे. माझा वाढदिवस आला, किती जणांनी स्टेटस पाहिले, इंस्टाग्रामला किती माझ्या लाईक आल्या, याच्यात तरुण व्यस्त आहे. वाढदिवस साजरा कसा करायचा तर अभिजित आबा पाटलांच्या सहकार्याकडून शिकायचं. अभिप्रेत कार्यक्रम घेतला अभिजित आबा पाटलांच्या वाढदिवसानिमित्तानं. हा वाढदिवस
इरादा आबा पाटील विकासाचा वादा, अभिजितचा वादा, नव्या उमेदीचा नव्या दमाचा माणूस आपला साधा, नवेच पर्व नवी भरारी लेकीचा त्यांचा इरादा, आबा पाटील विकासाचा वादा, अभिजित पाटील प्रगतीचा वादा.
आजच्या या कुस्ती मैदानामध्ये खळवे गावचे माजी सरपंच आदरणीय अण्णासाहेबजी कदम यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्यांचा या ठिकाणी सन्मान सोहळा संपन्न होतोय. दैनिक पुढारीचे पत्रकार आदरणीय या कुस्ती मैदानामध्ये ज्यांची आवड आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत.
पैलवान हा पंच ही फार मोठे पैलवान होते कुस्ती क्षेत्रामध्ये, त्यांना नावाला त्यांच्या वलय आहे. तुम्ही ऐका, कुस्तीने एका कब्जा दिला म्हणून काय तुम्हाला पराजय आला असं होत नाही. फार शहाणे पैलवान, रोज कुस्ती आहे तुमचा, एक दिवसही खाडं नाही, मला माहिती आहे, रोज कुस्ती आहे, ऐकलं पाहिजे. त्यामुळं पंच होईना कोण, अनेक ठिकाणी आम्ही रोज आहे, रोज पंच होईना काही जण.
चला की पैलवान गणेश, गणेश पैलवान ऐकतात पैलवान. नम्र नम्रता तर तो पैलवानचा दागिना, तो पैलवानचा शृंगार आहे. आता हलगीवाले जपून बसा, दोघांचे मिळून दोनशे अकरा किलो वजन आहे. हलगीवाले हो जपून बसा, बरगड्याच्या पिपाण्या वाजतेल्या. हा हलग्या पाठीमागे ठेवा फोटोग्राफर, जपून बसा, आपलं वय झालेलं असतंय.
आजच्या या कुस्ती मैदानामध्ये ज्यांचं या ठिकाणी आगमन होत आहे, खळवे गावचे माजी सरपंच आदरणीय अण्णासाहेबजी कदम यांचा या ठिकाणी सन्मान संपन्न होत आहे. आदरणीय अण्णासाहेबजी कदम साहेब यांना विनंती आहे, पत्रकार गणेशजी पोळ साहेब, पत्रकार संतोषजी वाघमारे साहेब, पत्रकार हरिश्चंद्र गाडेकर सर आणि आदरणीय गणेशजी माडेकर सर या आज आवर्जून उपस्थिती लाभत आहे. हरिभक्त पारायण अरुण तात्या महाराज सुतार यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांचा या ठिकाणी आम्ही मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहोत.
काय कुस्ती चालली.
मधने पैलवान, गेते पैलवान, पुढल्या कुस्तीला कॉल करा पैलवानला.
गणेश जगताप, रवींद्र कुमार ताबडतोब आखाड्यावरती या. माऊली जमदाडे, किरण भगत ताबडतोब आखाड्यावरती चला. माऊली कोकाटे, हर्षवर्धन सदगीर, महेंद्र गायकवाड, आशिष हुड्डा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे किसान सेलचे तालुका अध्यक्ष आदरणीय समाधानजी देशमुख होत आहेत. त्याचबरोबर आदरणीय नागेशजी पानबुडे गुरुजी, त्याचबरोबर आदरणीय हरीशजी देशमुख, तीनही मान्यवरांना विनंती आहे की आपण सत्काराचा स्वीकार करण्यासाठी मंचाजवळ यायचं आहे.
पाच.
पाच मिनिटाची वेळ पैलवान शुभम शिदनाळे आणि दादा शेळके या कुस्तीला मारुती माळी पैलवाननी दिलेली आहे. इकडे पैलवान जमीर मुलानेची कुस्ती सुरुवात झालेली आहे. धनाजी खरात पैलवान विठ्ठलचे डायरेक्टर पंचाच्या भूमिकेमध्ये आहेत. कुस्तीमय झालेला आहे टेंभुर्णी.
आजच्या या कुस्ती मैदानामध्ये ज्यांचं या ठिकाणी आगमन होत आहे, हरिनगरचे प्रसिद्ध पैलवान आदरणीय सुधीर बापू मिस्किन यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. आदरणीय सुधीर बापू मिस्किन यांचा या ठिकाणी सन्मान संपन्न होतोय. अमोलजी खरसंडे यांना विनंती आहे की आपण त्यांना फेटा बांधून त्यांचा सन्मान करायचा आहे.
हो, फोंड शिरतचा पैलवान जमीर मुला आणि कुर्डवाडीला सराव करणारा जमीर मुला आणि कुस्ती सम्राट अस्सल पैलवान असलम काजींचा पट्टा. चांगली कुस्ती मारली, टाळ्या करा की हो.
आजच्या या कुस्ती मैदानामध्ये ज्यांचा या ठिकाणी आगमन होत आहे आदरणीय ॲडव्होकेट राहुलजी जगदाळे यांचा या ठिकाणी सन्मान संपन्न होतोय.
दयानंद नाना महाडिक यांच्यातर्फे जमीर मुला आणि पैलवानला दोनशे रुपयाचं बक्षीस. नाना पाटील सापटणेकर, सन्मान्य किरण भोईटे पैलवान, दिलीप काळे पैलवान वडशिवणेकर, अक्षय मंगवडे पैलवान हजर आहेत. तुम्हा सर्वांचं सन्मान्य अभिजित आबा पाटील अभिष्ट चिंतन सोहळा समिती माढा केसरी या ऐतिहासिक मैदानामध्ये स्वागत आहे. नंबर एक चे पैलवान गाडीला हिटर द्या. आशिष होल्टा आणि महेंद्र गायकवाड, माऊली कोकाटे आणि हर्षवर्धन सदगीर या, माऊली जमदाडे आणि किरण भगत या, रवींद्र कुमार आणि गणेश जगताप या. दादा शेळकेनं समोरून दोन्ही लांगा हातानं लांग पकडलेली आहे. शुभम शिदनाळेने लांग पकडलेली आहे. ताकदीला जास्त आहे शुभम शिदनाळे, पण चप्पल चित्ता दादा शेळके होम पिच वरती लढत असताना विजयश्री खेचून आणण्याचा प्रयत्न सातत्यानं चाललेला आहे. होम ग्राउंड आहे, दोन्ही पैलवान महाराष्ट्राचे आहेत. आणि आला गणेश जगताप पैलवान अखंड महाराष्ट्राला या माढा तालुक्याच्या पैलवान आपली आगळी वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. तो गणेश जगताप कोडूचा पैलवान आखाड्यामध्ये अण्णासाहेब ढाणे वस्तादांचा भाचा आलेला. हो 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 आता मात्र ती घडी आलेली आहे. कुस्तीचा निकाल लागण्याची मशीन तापलंय. अंगभर डोळे आलेले आहेत. शुभम शिंदाळे आणि दादा शेळके या कुस्तीचा निकाल. हो, म्युझिक बंद करा घेऊ. इथं कुस्ती फार हृदयाचं ठोकं चुकवणारी लागलेली आहे. पैसा कुठेही फुकट जात नाही. त्यांचा वाढदिवस
असलम काजी आहे का? असलम काजी.
हा हाय तिथं.
टायगर ग्रुपचे तालुका अध्यक्ष आदरणीय लखन महाराज पैलवान बळीराम काळे यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांचाही या ठिकाणी आम्ही मनपूर्वक सहर्ष स्वागत.
दिलीप काळे, बळीराम काळे हे भाऊ भाऊ गरिबीत कुस्ती टाकली. हो हो मशीन तापले आता. बँक बॅलन्स त्याचा चेक वटणार. थोडीशी लूज होते, घाम आलेला त्यामुळं हो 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 एकेरी पटाला लागलेला शुभम शिदनाळे तो दादा शेळकेनं हल्ला धुडकवला आणि कब्जा घेतला. वेताळ रूप दादा शेळके दोघांसाठी टाळ्या करा घेऊ.
पैलवान गणेश आलेले आहेत. पैलवान रवींद्र कुमार हात ऊपर करिए. हा आ गया है. अभिताबा हात चला. कोण पाहुणे दुसरे घेताय का बघा. मोठ्या कुस्त्यात नुसत्या आता एका जोडीतल्या सर्व कुस्त्या. गणेश जगताप आणि रवींद्र कुमार या कुस्तीसाठी दत्ता केसरी पंच राहतील. ओरडू नका. सुभाष गुळमे पैलवान, सन्मान्य पाटील सर, स्वप्नील भैया वाघमारे युवा सेनेचे जिल्ह्याचं युवा नेतृत्व, स्वर्गीय महानमल दत्ताप्पा वाघमारे यांचे चिरंजीव स्वप्नील भैया आतमध्ये या.
या ठिकाणी आदरणीय वस्ताद खांडेकर यांना विनंती, आपण मैदानामध्ये यायचंय. खांडेकर वस्ताद
बंडोअप्पा खांडेकर, महाराष्ट्र चॅम्पियन अनिल खांडेकर पैलवानचे वडील बंडोअप्पा या एका जागी आलेले बसले, तिथून हल्लेच नाही.
मैदानात या.
कुस्ती बघा आता गणेश जगतापची. अनेक अधिवेशन मध्ये मोठं आव्हान स्वीकारण्याची ज्या मनगटात ताकद आहे ते गणेश जगताप. चालू वर्षी धाराशिवला अधिवेशन झालं. माती विभागात फायनल पर्यंत या माढा तालुक्याच्या सुपुत्रानं धडक मारली होती. फानी पैलवान करकमकर न्याय चौरेराजी पैलवान काय होते महाराष्ट्रात एक काळ होऊन गेला. छोटे रावसाहेब मगर पैलवान स्वर्गीय बालारफी शेख, अप्पालाल शेख, स्वर्गीय संजय पाटील, मौला शेख, सतीश मांडिया, अमृता मोहोळ ही नावं महाराष्ट्रात एक कालखंड होऊन गेला. हो हो दादा शेळके बेंबळ्याचा पोरगा. ए हलगेवाले काय झाले तुम्हाला? दोन एकर जमीन आहे फक्त, दोन एकर. वडील रोज दुसऱ्याच्या बांधावर कामाला जातोय आणि असं रत्न आहे त्यांच्या पोटी. करा की टाळ्या. काय करायचे शंभर पोरण गावामोर, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. शेजाऱ्याचा एकर कधी एका तू एवढीच वाट बघायची.